मित्र हो, नुकतंच मेट्रोतल्या मीरा भाईंदर जवळच्या काशीगाव इथल्या टप्प्यापर्यंतचं मेट्रोचं उद्घाटन आत्ताच काही क्षणांपूर्वी पार पडलंय. त्या मेट्रोच्या संदर्भातली माहिती देताना देवेंद्र फडणवीस यांच्या उजव्या बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि डाव्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार होते. हा क्षण ज्या वेळेला आपण पाहिला टेलिव्हिजन चॅनेलच्या पडद्यावर किंवा डिजिटल माध्यमांच्या पडद्यावर, त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येऊन जाते, ती म्हणजे दिवसागणिक देवेंद्र फडणवीस प्रचंड ताकदवान होत आहेत आणि याच देवेंद्र फडणवीसांची ताकद इतकी वाढली आहे की एकदा नव्हे तर दोनदा त्यांनी 100 पार आमदार महाराष्ट्रात निवडून आणले. ठीक आहे, काही वेळेला नशिबाने त्यांना हुलकावणी दिली, पण ते पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि आता तेच देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादी काँग्रेसमधला जो काय कुटुंब कलह आहे तो अशा पद्धतीत संपवण्याच्या साठीचा प्रयत्न करतायत की ज्याच्यामुळे राष्ट्रवादी पवारांचं कुटुंब म्हणून ते एकत्र येईलच, पण त्याच वेळेला supriya sule यांना सुद्धा स्वतंत्र ओळख राहून जी गोष्ट गेली 5 दशकांहून अधिक काळ sharad pawar करतायत, आत्ता तीच गोष्ट देवेंद्र फडणवीस नव्यानं करतायत आणि ती गोष्ट आहे राजकीय मांडवली. काय करतायत देवेंद्र फडणवीस आणि supriya sule यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो नेमका काय आहे त्यांच्या डोक्यातला निर्णय? राष्ट्रवादीमध्ये दोन राष्ट्रवादीचे गट एकत्र येणार आहेत, पण ते कसे येणार आहेत? सुप्रिया सुळेंनी जवळपास एक निर्णय निश्चित केलेला आहे, तो काय आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपला एक व्हिडिओ होता की सुप्रियाच सबकुच आहे अशा पद्धतीचं एक वक्तव्य sharad pawar यांनी नुकतंच केलं होतं. या व्हिडिओला आपण 5 लाखापेक्षा जास्त प्रेक्षक पसंती देऊन आपल्या कामाला दाद दिली आहे, त्याबद्दल आपलं सगळ्यात आधी अभिनंदन. आणि आत्ता सुप्रिया सुळेंचं अभिनंदन करायलाही आपण सगळ्यांनी सज्ज व्हायला पाहिजे. पण त्याच वेळेला sharad पवारांची कल्पवृक्ष कन्या असलेल्या सुप्रिया सुळेंच्याकडून काय गोष्टी चुकतायत हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. आता supriya sule या त्यांना घ्यायचा तो निर्णय घेतील. पक्षात जे दोन गट पडलेले आहेत त्या दोन गटांचं स्वतंत्र अस्तित्व असलं तरी विचार एकच आहे असं नुकतंच शरद पवारांनी सांगितलं. आणि त्यानुसार आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आपण जर एक स्थिती पाहिली राज्यातली आणि दिल्लीतली तर ती कशी आहे. शरद पवारांकडे 13 आमदार आहेत आणि 8 खासदार आहेत आणि अजित पवारांकडे एक 38 आमदार आहेत आणि एकमेव खासदार आहेत ते आहेत सुनील तटकरेंच्या रूपाने, जे प्रदेशाध्यक्ष आहेत. आता supriya sule आणि अजित पवार एकत्र येणार का याच्यावरती पवारांनी सांगितलं की सुप्रिया याचा निर्णय घेईल. आता supriya sule यांना दिल्लीमध्ये ज्या काही खासदारांनी त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला किंवा जे काही त्यांचं इनर सर्कल आहे त्यातून आपल्याकडे जी माहिती आली आहे ती मी आपल्याला सांगणार आहे. supriya sule यांना पवार कुटुंबातला कलह संपावा असं वाटतंय, त्यांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावीत असंही वाटतंय. पण आता त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली आहे की जे अजित पवार म्हणजे ज्यांना supriya sule दादा म्हणतात किंवा महाराष्ट्रातले बहुसंख्य राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दादा याच नावाने संबोधतात, त्या अजित पवारांवर आत्ता विश्वास ठेवावा राजकीय दृष्ट्या असा काही काळ राहिलेला नाहीये. जर अजित पवार हे शरद पवारांना टांग मारून जर भाजपमध्ये जाऊन स्वतःच्या गोष्टी सावरून घेण्याचा, आपल्या पत्नीला खासदार करण्याचा, मुलासाठी काहीतरी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू शकतात, तेच अजित पवार वेळ आली तर सुप्रिया सुळेंना धोका देऊ शकतात. त्यामुळे आपले 8 खासदार घेऊन शरद पवारांच्या गटाचे राष्ट्रवादीतले एक स्वतंत्र ओळख राष्ट्रीय पातळीवर NDA साठी करण्याचा प्रयत्न हा सुप्रिया सुळेंनी योजलेला आहे. आता सुप्रिया सुळेंच्याकडे जे काही खासदार आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर त्यांच्याकडे सुप्रिया सुळेंना स्पर्धा करेल किंवा सुप्रिया सुळेंना मंत्रिपद मिळालं, कॅबिनेट मंत्रिपद, तर कुणाच्या पोटात दुखेल, कोणाचं डोकं दुखेल, कोणाचं शरीर जड झाल्यासारखं होईल, असा एकही खासदार नाहीये. जे काही सगळे आहेत ते शरद पवारांना मानणारे आहेत. आता तिथून जर आपण एक ठसठशीत नावाचा विचार केला तर डॉक्टर अमोल कोल्हेंचा. पण अमोल कोल्हे हे संसदेमध्ये जितका वेळ येतात त्याची जर आपण नोंद घेतली तर अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळू शकतील. आता जसं शरद पवारांकडे जितेंद्र आव्हाड हे माध्यमस्नेही आहेत, ते माध्यमांशी बोलतात किंवा ते पक्षाची बाजू लावून धरतात, हे जरी खरं असलं, ते पवारांचे निष्ठावंत आहेत हे जरी खरं असलं तरी जितेंद्र आव्हाड जे आहेत हे संघटनात्मक दृष्ट्या जसे फोल ठरले आहेत किंवा त्यांना ते बांधता आलेलं नाहीये, ही गोष्ट अगदी अमोल कोल्हेंना चपकल लागू पडते. अमोल कोल्हे खूप छान बोलतात, अभिनेते आहेत, प्रभाव पाडतात, लोकांना ते हवे हवेसे वाटतात. हे सगळं जरी खरं असलं तरी त्यांच्याकडचं संघटन कौशल्य हे अगदी बेताचंच आहे आणि त्यामुळे त्यांना हे कळून चुकलेलं आहे की आपल्याला सुप्रिया सुळेंनाच ताई म्हणायचंय आणि त्यामुळे सुप्रिया सुळेंचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा रस्ता मोकळा आहे. आता अजित पवारांकडे जे काही आमदार आहेत त्या आमदारांची गोची काय आहे, तर त्यांना शरद पवारांचा आधार हवाय, कारण शरद पवार हे जर दुखावलेले असतील तर आपला कार्यक्रम कधीही होऊ शकतो, कुठल्याही टप्प्यावर, हे त्यांना नीट माहिती आहे. आणि त्यामुळे शरद पवारांशी किंवा सुप्रियाताईंशी जितकं होईल तितकं मिळतं जुळतं करून घेण्याचा हा प्रयत्न आहे. आता या प्रयत्नामध्ये जे दोन लोक आहेत त्यामध्ये हा जो राष्ट्रवादीचा एकोपा होण्याचा जो काय प्रयत्न आहे त्याचा निर्णय अजित पवार घेतील का, तर त्याचं उत्तर प्रफुल्ल पटेल काय देत आहेत ते बघा.
पासून दोन्ही गट एकत्र येणार अशा वेगवेगळ्या चर्चा होता. मात्र आदरणीय शरद पवार साहेबांनी 2 दिवसांपूर्वी स्ट्रॉंग संकेत दिले आहेत की हा जो निर्णय आहे ते सुप्रियाताई करतील म्हणून.
असं आहे की हे महत्त्वाचे जे विषय आहे हे काही नुसतं प्रेसमध्ये काही चर्चाचा विषय नसते, पहिली गोष्ट. दुसरा, असा कुठलाही प्रस्ताव अजून आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे की हे सगळं चर्चा करत असताना कोणी मी व्यक्तिगत माझ्या विचार मांडणं हे योग्य नाही. आम्ही सगळे लोक जे प्रमुख मंडळी आहोत चर्चा करू, त्याच्यानंतर ज्या विषयावर काही भाष्य करायचं असेल तर योग्य राहील.
आता प्रफुल्ल पटेलांनी जे आपल्याला सांगितलंय किंवा माध्यमांना जे सांगितलंय की आम्ही बसून निर्णय घेऊ, म्हणजे तिथे सबकुच अजितदादा अशी परिस्थिती नाही, कारण हे ते प्रफुल्ल पटेल आहेत जे गेली 40 वर्ष देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये काम करतायत, प्रभाव पाडतायत. तो प्रभाव हा धनशक्तीवरचा असेल, तो प्रभाव हा जनशक्तीवरचा जरी नसेल तरी प्रफुल्ल पटेलांना एक वेगळं महत्व आहे आणि त्या महत्वासाठीच भाजपला सुद्धा प्रफुल्ल पटेल हवेत. प्रफुल्ल पटेल तिकडे जायला उत्सुक आहेत आणि जर समजा हे मर्जिंग झालं तर प्रफुल्ल पटेलांची स्वतंत्रपणे कॅबिनेट मंत्रिमंडळात जाण्याची जी काही रणनीती आहे ती नीट झालेली आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांचं जे काही घोडा आहे ते गंगेत न्हात आहे आणि आता राहता राहिले सुनील तटकरे. तर मित्र हो, सुनील तटकरे यांना राष्ट्रवादीच्या या सगळ्या एकोप्यामध्ये, मिलापामध्ये अक्षरशः बंपर लॉटरी लागणार आहे. म्हणजे रायगडचं जे काही पालकमंत्रीपद आहे ते आदिती तटकरेंना होणार आहे. त्याचप्रमाणे अवधूत तटकरे यांना विधान परिषदेवरची एक जागा दिली जाणार आहे आणि सुनील तटकरेंना केंद्रात मंत्री केलं जाणार आहे. त्यामुळे supriya sule यांनी जो निर्णय घेतलेला आहे की एकोपा जरी झाला, मिलाप जरी झाला तरी दोघांच्या चुली स्वतंत्र असणार. सुप्रियाची ओळख ही राष्ट्रीय राजकारणामध्ये स्वतंत्र ठेवण्याचा प्रयत्न हा सुप्रिया सुळेंना करायचा आहे आणि तो त्यांनी अगदी कटाक्षाने सुरू केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं पवार म्हणतात तसं विचार एक आहे, दोन्ही राष्ट्रवादी विभागलेल्या आहेत, दुभंगलेल्या आहेत, तरी त्या एकत्र येतील. आता याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग तो काय आहे, तर jayant patil आणि supriya sule यांच्यामध्ये फार काही गोडवा आहे, राजकीय गोडवा आहे असं समजण्याचं कारण नाहीये. कारण jayant patil यांच्यासाठी आता काय आहे की jayant patil हे खूपच ज्येष्ठ असे नेते आहेत राज्याच्या राजकारणातले, अनेक मंत्रिपदं त्यांनी भूषवलेली आहेत. आता सध्या ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. हे सगळं जरी खरं असलं तरी त्यांची दोन तरुण मुलं जी त्यांचा व्यवसाय पाहतायत त्यांना राजकारणात इतक्यात यायचं नाहीये, हे स्वतः जयंत पाटलांनी सांगितलेलं आहे. पण शेवटी प्रत्येक वडिलांना असं वाटतं की आपल्या मार्गाने आपल्या मुलांनी अगदी हळू आस्ते कदम का होईना, हळूहळू का होईना, पण यायला हवं. कारण शेवटी एकदा का त्या कुटुंबाला, त्या घराण्याला लोकांच्या प्रेमाची, लोकांनी आपल्याकडे येण्याची सवय लागली की त्यातून झटकन बाहेर पडणं हे काही कोणालाच, कोणत्याच कुटुंबाला आणि नेत्याला शक्य नसतं. आणि त्यामुळे jayant patil यांच्यासाठी सुद्धा भाजपने एक वेगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे मित्रहो. आणि या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे, तर त्या मास्टर माइंडचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. गेली 4 दशकाहून अधिक काळ, म्हणजे एक 4.5-5 दशकं शरद पवार काय करतायत तर वेगवेगळ्या कुटुंबांमध्ये जे राजकीय कलह झाले, मग ते दोन भावांमधले असतील किंवा काका आणि पुतण्यामधले असतील किंवा दोन वेगवेगळ्या सोयरीक असलेल्या कुटुंबांमधले असतील, तर ते कलह संपवून दोघांनाही आनंद होईल अशा पद्धतीचा मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न हा शरद पवारांनी गेल्या काही काळांमध्ये लावलेला आहे. याच शरद पवारांनी अनेक कुटुंबांमध्ये भांडणं लावण्याचं कामही केलेलं आहे व्यवस्थितरित्या. त्याच्यावरचा एक वेगळा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत की पवारांनी लावलेली वेगवेगळ्या कुटुंबातली भांडणं काय आहेत. पण तेच पवार ती भांडणं लावून झाली किंवा आपला हेतू साध्य झाला की ती मिटवण्याचं कामही मोठ्या कुशलतेने करतात. आज देवेंद्र फडणवीस नेमकं तेच करतायत. आता याच्यात एक गोष्ट आहे की शरद पवारांना राज्यात स्वतःच्या करिश्म्यावर 100च्या पलीकडे आमदार कधी 100 किंवा 100च्या पलीकडे आमदार निवडून आणता आलेले नाहीत, जरी ते 4 वेळा मुख्यमंत्री झाले तरी.
3 वेळा मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्र फडणवीसांनी मात्र प्रत्येक वेळेला आपलं शतक साजरं केलेलं आहे. आणि आता तर त्यांनी वेगवेगळ्या कुटुंबांमधल्या वेगवेगळ्या म्हणजे समोरच्या विरोधी पक्षामधल्या दोन गटांमधले समझोते सुद्धा पडद्याआडून देवेंद्र फडणवीस शांतपणे करतायत. आणि त्यामुळे आता एक कुजबूज अशी सुरू झालेली आहे की ठाकरे बंधूंचा मिलाप नेमकं कोण घडवतंय, त्या प्रश्नाकडे आपण अगदी सोयीस्कर वेळेला, योग्य वेळेला येणार आहोत. पण देवेंद्र फडणवीसांनी जे sharad pawar करतात त्यांच्यापेक्षा काकणभर सरस गोष्ट करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे जे पवार करत होते तीच गुरुची विद्या गुरुला देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. आणि ते करत असताना गुरुच्या कल्पवृक्ष कन्येची स्वतंत्र ओळख कशी राहील आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये स्थिरावत सुप्रिया सुळेंची मदत महाराष्ट्रामध्ये आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा दिल्लीत गेल्यानंतर आपल्याला तिथे दिल्लीत कशी होईल याची अत्यंत भविष्याची तरतूद करण्याचं काम आणि प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. मित्रो, आपल्याला काय वाटतं, supriya sule यांनी त्यांची जी स्वतंत्र ओळख आहे ती करण्यामध्ये त्यांना यश येईल का? अजितदादांच्या नादाला लागू नये हा जो supriya sule यांचा एक सुप्त प्रयत्न आहे तो तुम्हाला पटतो का? अजित पवारांनी sharad पवारांना टांग मारली, ते सुप्रिया सुळेंना अडचणीत आणतील असं आपल्याला वाटतं का? आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवा बादशाह म्हणून देवेंद्र फडणवीस हे आता स्थिरावलेत का? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सतत जोडलेले राहा. हा व्हिडिओ आपण पाहिला असेल आणि तो आपल्याला आवडला असेल अशी मी अपेक्षा बाळगतो. जर तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच महत्त्वाचे मुद्दे आणि विषय समजून घेण्यासाठी किंवा त्याबद्दलचं विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.